नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानसेवा स्पर्धा परीक्षा या आपल्या चॅनलमध्ये या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पुढील महत्त्वपूर्ण 25 प्रश्न. चला तर सुरू करूया ज्ञानसेवा स्पर्धा परीक्षा प्रश्नावली भाग 15. प्रश्न पहिला, CBREच्या अहवालानुसार जगातील टॉप 12 टेक्नॉलॉजी हबमध्ये भारतातील कोणत्या शहराचा समावेश झाला? बंगळुरू. भारतात व्यापार करण्यासाठी इंग्रजांनी ब्रिटिश ईस्ट इंडिया या कंपनीची स्थापना कधी केली? 1600. क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रात सर्वात लहान जिल्हा कोणता? मुंबई शहर. पाठीच्या कण्यात किती मणके किंवा हाडे असतात? तर 33 हाडे असतात. 1 या संख्येची गुणाकार व्यवस्था सांगा. उत्तर आहे 1. पुढील प्रश्न, केंद्रीय कृषी संशोधन संस्था कोठे आहे? दिल्ली. शिखांचा पवित्र धर्मग्रंथ कोणता? गुरुग्रंथ साहिब. वर्धा व वैनगंगा या नद्यांच्या एकत्रित प्रवाहाला काय म्हणतात? प्राणहिता. निरोगी व्यक्तीचा रक्तदाब सामान्यपणे किती असतो? 120/80 millimetre of mercury. प्रत्येकी 25 विद्यार्थी असलेल्या 25 रांगा असल्यास एकूण विद्यार्थी किती? तर 625 विद्यार्थी. पुढील प्रश्न, महाराष्ट्र प्रेरणा गीत पुरस्कार मिळवणारे अनादि मी अनंत मी या गीताचे लेखक कोण आहे? स्वातंत्र्यवीर सावरकर. भारतीय स्वातंत्र्य चळवळीचा कोणता कालखंड गांधी युग म्हणून ओळखला जातो? 1920 ते 1947. 1984 साली अवकाशात जाणारे पहिले भारतीय अंतराळवीर कोण? राकेश शर्मा. पोलाद तयार करण्यासाठी कोणता धातू वापरतात? लोह. 100 ही संख्या कोणत्या दोन संख्यांच्या वर्गाची बेरीज आहे? 6 व 8 यांच्या वर्गाची बेरीज आहे. पुढील प्रश्न, डी गुकेश हे नाव कोणत्या खेळाशी संबंधित आहे? बुद्धिबळ. कोणत्या व्हाईसरायच्या काळात जिल्हा लोकल बोर्डाची स्थापना झाली? लॉर्ड रिपन. महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय विस्तार रेखावृत्तीय विस्तारापेक्षा टिंबटिंब आहे. तर रेखावृत्तीय विस्तारापेक्षा कमी आहे. कोणत्या खनिजांच्या अभावामुळे गलगंड हा आजार होतो? आयोडीन. सहसंबंधातील पुढील पद ओळखा. एक्स 9 तर व्ही उत्तर आहे 25. पुढील प्रश्न, जागतिक पर्यावरण दिन कधी असतो? 5 जून. लंडनमध्ये इंडिया हाऊस या संस्थेची स्थापना कोणी केली? श्यामजी कृष्ण वर्मा.
पृथ्वीगोलावर एकूण अक्षवृत्ते किती? 181. पदार्थाचे स्थायू रूपातून थेट वायुरूपात रूपांतर होणे या प्रक्रियेला टिंबटिंब असे म्हणतात, संप्लवन असे म्हणतात. पुढील संख्यांची सरासरी 11 येण्यासाठी वायच्या जागी कोणती संख्या घ्यावी लागेल? तर वायच्या जागी 9 घ्यावे लागेल. धन्यवाद.